नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आंबेडकर चळवळीमधील एक मराठा भीमसैनिक अशी ओळख असलेले Balasaheb Mirje. Republican Party of India Athawale पक्षाचे मराठा आघाडीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. गेल्या अनेक वर्षांपासून आंबेडकर चळवळीमध्ये काम करत बाबासाहेबांचे विचार तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम ते करत आहेत. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचे अत्यंत विश्वासू भीमसैनिक. कोणताही स्वार्थ न ठेवता एकनिष्ठेने बाबासाहेबांचं कार्य करत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती उत्सवानिमित्त मराठा भीमसैनिक बाळासाहेब मिरजे यांनी मुंबईसह नवी मुंबईमध्ये अनेक ठिकाणी जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बाबासाहेबांना अभिवादन करत महामानवासमोर नतमस्तक होऊन तमाम जनतेला मार्गदर्शन करत जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. पाहूया याचीच काही क्षणचित्रे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दोन हजार पंचवीस जयंतीच्या निमित्ताने सर्वांना मी भारतवासियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. Republican Party of India Maratha Aghadi यांच्या वतीने शुभेच्छा देतो. माझ्या परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती ही फक्त दलित समाजाने आणि बौद्ध समाजानेच साजरी करतात. ही बाबासाहेबांची जयंती सर्व जाती धर्मातील लोकांनी साजरी केली पाहिजे असं माझं मत आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व जाती धर्मातील लोकांना न्याय दिलेला आहे. सर्व जाती धर्मातील लोकांसाठी कायदा कानून बनवला आहे. भारताचे जे संविधान आहे ते संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला हे दान केलेलं आहे. त्यामुळे ह्या महामानवांना वंदन करून मी सर्व भारतवासियांना शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम करतो.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.